नमस्कार मित्रांनो, 2019-20 सालची गोष्ट आपल्याला आठवत असेल. CAA विरुद्ध आंदोलन सुरू होतं. कशासाठी हे मला तरी कळलं नाही. याचं कारण CAA नागरिकत्व कायदा हा पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशमधल्या बिगर हिंदू लोकांसाठी जे भारतात 2014 सालापूर्वी आलेले आहेत त्यांना नागरिकत्व देणारा हा कायदा होता. पण इकडे अशी बातमी पसरवली की हा कायदा भारतीय मुसलमानांचं नागरिकत्व काढून घेणार आहे. का तर त्यांना कागद दाखवायला सांगणार आहे आणि त्यांना जर सिद्ध करता आलं नाही की आपल्या पिढ्या, अनेक पिढ्या भारतात होत्या, तर मग तुम्ही पाकिस्तानी आहात म्हणून तुम्ही देशाबाहेर परत जा, असं सांगण्यात आलं होतं. आणि त्याच्यासाठी हजारो लाखो लोक आंदोलनाला बसले होते. आज या गोष्टीची आठवण व्हायचं कारण म्हणजे जगातला सगळ्यात महत्त्वाचा मुस्लिम देश आणि इस्लामसाठी सगळ्यात पवित्र अशी तीर्थक्षेत्र असलेली मक्का आणि मदिना यांचा विश्वस्त, म्हणजे ज्याला कस्टोडियन म्हणतात, त्या सौदी अरेबियानी भारतातल्याही लोकांना, म्हणजे बाकीचे देश त्याच्यात मोरोक्को आहे, Nigeria, Pakistan, Algeria, Bangladesh, Egypt, Ethiopia, Indonesia, Iraq, Jordan, Sudan, Tunisia आणि येमेन, पण याच्यामध्ये भारतही आहे. भारतातल्या लोकांना व्हिसा बंदी केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की आता 4 जूनपासनं हज यात्रेचा हंगाम सुरू होत आहे आणि या 14 देशातले लोक आणि भारतातलेही म्हणजे खास करून हे सौदी अरेबियाला उमराच्या निमित्ताने जातात किंवा पर्यटक म्हणून जातात आणि तिकडे हज यात्रेमध्ये घुसतात. अशा प्रकारे हज यात्रेत घुसणं सौदी अरेबियाला मान्य नाही. पाकिस्तानच्या लोकांवर आरोप आहेत की ते पण असेच पर्यटन किंवा उमरासाठी म्हणून सौदी अरेबियाचा व्हिसा काढतात आणि हज यात्रेत जाऊन भिका मागतात आणि आम्हाला हज यात्रेमध्ये भिकारी नकोयत, हा सौदी अरेबियाचा आक्षेप आहे. आणि म्हणून म्हणलं की जो कागज नहीं दिखाएंगे करून असे ते तावा तावानी ओरडत होते, हे सौदी अरेबियाला सांगा की हम व्हिसा का कागज नहीं दिखाएंगे, हम ऐसे ही आएंगे, सीमा पार करके आएंगे. कारण मक्का मदिना सगळ्यांची आहे, इस्लाम धर्म मानणाऱ्या सगळ्यांसाठी ती पवित्र क्षेत्र आहेत आणि आम्हाला तिथे येण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. हे सौदी अरेबियाला सांगण्याची हिंमत त्यांच्यात आहे का? ती नसणार, कारण सौदी अरेबिया सरळ गोळ्या घालेल. म्हणजे याच्यातनं कळतं की काय किंमत आहे ते.
सौदी अरेबियाचं धोरण अतिशय स्पष्ट आहे. आणि सौदी अरेबिया, खरंच सांगतो मित्रांनो, गेल्या काही वर्षात इतक्या सुधारणा सौदी अरेबियाने केलेल्या आहेत की त्या कोणालाही हेवा वाटतील अशा आहेत. आणि आपल्याकडे जेव्हा वक्फ कायदा असेल किंवा ट्रिपल तलाक असेल किंवा अन्य सगळ्या मुद्द्यांवर भारतीय मुस्लिम नेतृत्व आणि स्वतःला पुरोगामी म्हणवणारं शरद पवारांपासनं ते उद्धव ठाकरे, लालू प्रसाद सगळ्यांपर्यंत हे सगळे मौल्ला मौलवींच्या बाजूनी उभं राहत असताना सौदी अरेबियाने मात्र प्रचंड सुधारणा घडवून आणलेल्या आहेत. पूर्वी हज यात्रा करायची तर स्त्रियांना जाता येत नसायचं सोबत पुरुष असल्याशिवाय, म्हणजे कोणतरी काळजी घेणारा सोबत असल्याशिवाय महिलांना हजला जायला परवानगी नव्हती. आता ती परवानगी दिलेली आहे, फक्त आता घरच्या कोणीतरी, अर्थात तो पुरुषच असावा, लेखी परवानगी जरी दिली असली तरी ते पुरेसं आहे. सौदी अरेबियाचं म्हणणं आहे की आम्ही हजला प्रत्येक देशाला कोटा देतो, कारण सौदी अरेबियामध्ये जरी ही तीर्थक्षेत्र असली तरी आत्ताचा जो हंगाम आहे आणि अरब देशामध्ये खूप कडक उन्हाळा, आपल्याकडे 40 डिग्रीच्या वरती, ठाण्याला 40 डिग्रीच्या वरती तापमान होतं आणि सौदी अरेबिया तर वाळवंटी आणि 50 डिग्रीपर्यंत तापमान जातं आणि तिथे जर लोकांनी गर्दी केली तर उष्माघातामुळे मृत्यू होतात, चेंगराचेंगरीत मृत्यू होतात, लोक भिका मागतात, अस्वच्छता होते. आणि आम्हाला जर या सगळ्या तीर्थयात्रेचं व्यवस्थापन करायचं आहे तर आम्ही कोटा सिस्टीम आम्ही आयोजित करतो, तेवढ्याच लोकांना हजला येता येईल. भारतासाठी त्यांनी गेल्या वर्षी काहीतरी 1,75,000चा कोटा जाहीर केला. पाकिस्तानची लोकसंख्या भारतापेक्षा जास्त आहे, म्हणजे भारतीय मुसलमानांपेक्षा पाकिस्तानच्या मुसलमानांची संख्या जास्त आहे कागदावर तरी, खरी काही माहिती नाही, पण पाकिस्तानसाठी 1,79,000चा कोटा दिला. आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे एवढ्याच लोकांनी हज यात्रेला यावं. सौदी अरेबियाच्या असं लक्षात आलं की भारतीय मुसलमान अन्य कारणास्तव, उमरा म्हणजे त्याच ठिकाणी जायला परवानगी असते, परंतु हजचा विजा त्या म्हणजे त्या तीर्थयात्रेच्या काळासाठी असतो तो हज. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही मक्का मदिनेला जाता एक पर्यटक म्हणून, तिथे फक्त मुसलमानच जाऊ शकतात, बिगर मुसलमान मक्केला वगैरे जाऊ शकत नाहीत. तेव्हा जेव्हा जातात तेव्हा त्याला उमरा म्हणतात आणि लोक आपल्याकडनं उमराचा विजा काढतात, वर्षभर व्हॅलिड असलेला विजा काढतात आणि मग हज यात्रेमध्ये घुसायचा प्रयत्न करतात. सौदी अरेबियानं सांगितलंय अशा घुसखोरांना आम्ही येऊ देणार नाही. आणि त्याच्यासाठी त्यांनी 13 एप्रिलपासनं म्हणजे सोमवार या रविवारपासनं भारतासकट या 14 देशांना व्हिसा देणंच बंद केलेलं आहे.
जर तुम्ही पर्यटक असाल, जर तुम्ही उमराला येणार असाल, जर तुम्ही या गोष्टींसाठी येणार असाल, तर हज यात्रा संपेपर्यंत तुम्हाला व्हिसा मिळणार नाही. एका प्रकारे याच्यातनं दोन गोष्टी सिद्ध होतात. जसंही म्हणलं की अरब देश भारतीय आणि पाकिस्तान मुसलमानांना मुसलमानही समजतात की नाही मला शंका वाटते, कारण त्यांना ते बाडगेच समजतात आणि कनिष्ठ दर्जाचे समजतात. आणि आपल्याकडचे चहापेक्षा किटली गरम असलेले लोक आपणच कसे श्रद्धावान, आपणच कसे खरे मुसलमान हे सांगण्याच्या नादात आपली संस्कृती, आपला इतिहास, आपली मुळं सगळ्याला विसरून आपल्या अंगात कशा प्रकारे अरबांचं रक्त आहे, तुर्कांचं रक्त आहे, पठाणांचं रक्त आहे किंवा आणखीन कोणाचं रक्त आहे हे सांगायला त्यांच्यात अहमिका असते. पण अरबांच्या दृष्टीने तुम्ही अरब नाही आहात, अरबांच्या दृष्टीने तुम्ही हिंदूच आहात. आणि या सौदी अरेबियासाठी भारताशी असलेले संबंध अतिशय महत्त्वाचे आहेत. सौदी अरेबिया असो किंवा UAE, संयुक्त अरब अमिराती असो, ते नरेंद्र मोदींचा उल्लेख माय ब्रदर असा करतात, मोदीही त्यांचा उल्लेख माय ब्रदर असा करतात. म्हणजे ते बघत नाहीत गुजरातमध्ये काय झालेलं आणि CAA आंदोलनाला काय झालेलं आणि वक्फ कायदा पास झाला का नाही झाला, कारण त्यांच्यासाठी भारत हा त्यांचा देश चालवणारा देश आहे. भारतीय श्रमिकांमुळे, भारतीय तंत्रज्ञानामुळे, भारतीय इंजिनियर्समुळे हे सगळे आखाती अरब देश त्यांनी प्रगती केलेली याची जाणीव त्यांना आहे. आणि त्यामुळे भारताला जी चांगली वागणूक मिळते त्यात ते हिंदू मुस्लिम असा भेदभाव आता करत नाहीत. हा फरक भाजप आणि काँग्रेस यांच्या राज्यात आहे. काँग्रेसनी कायम असा विचार केला की या अरब देशांमध्ये जर आपण मुस्लिम राजदूत पाठवले, आपल्याकडचे जे अरब रक्ताचे मुसलमान आहेत, म्हणजे जे म्हणतात की आम्ही राजघराण्यातले आहोत, आम्ही फलाण्याच्या घराण्यातले आहोत, अगदी आपले माजी उपराष्ट्रपती हमीद अन्सारीही म्हणायचे की त्यांचंही ते अन्सार वगैरे म्हणजे प्रेषित मोहम्मदांच्या कुटुंबियांपैकी त्याच्यात त्यांचं रक्त म्हणजे त्या रक्तातनं त्यांचा जन्म झालेला आहे भविष्यात, म्हणजे अनेक पिढ्यांनंतर. आणि त्यामुळे अशा लोकांना जर आपण इराक, सौदी, संयुक्त अरब अमिराती वगैरे अशा ठिकाणी राजदूत म्हणून पाठवलं तर ते आपल्या घराणेबाज घराणेशाहीचा वापर करून भारतासाठी आखाती अरब देशांची काहीतरी चांगली डील करू शकतात. पण काहीही झालं नाही. त्या काळात तर मला आठवतंय सौदी अरेबियाने तालिबानला पाठिंबा दिला होता, भारताविरुद्ध वेळोवेळी भूमिका घेतली होती. नरेंद्र मोदींच्या काळात परराष्ट्र संबंध हे राष्ट्रीय हिताशी जोडले गेलेले असतात आणि आखाती अरब देशही राष्ट्रीय हितावरच परराष्ट्र संबंध जोडतात. म्हणून आज संयुक्त अरब अमिरातीत अबुधाबीमध्ये हिंदू मंदिर उभं राहिलेलं आहे. आता दुबईचे युवराज म्हणजे क्राऊन प्रिन्स, कारण सगळीकडे आता राजे आहेत ते सगळे म्हातारे झालेले आहेत आणि त्यामुळे खरा कारभार युवराजच बघतात.
तसे ते दुबईचे युवराज भारतात येत आहेत आणि संरक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर भागीदारी करायची त्यांची इच्छा आहे. मला आश्चर्य नाही वाटणार त्यांनी उत्तर प्रदेशला भेट दिली तर आणि योगी आदित्यनाथ त्यांच्याशी इथे भेटले, कारण डिफेन्स इंडस्ट्री उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणावर तयार होते. पुन्हा मूळ मुद्द्याकडे वळतो की ही जी नौटंकी आहे की कागज नहीं दिखाएंगे, त्याच्यासाठी मला आठवतं या सगळ्या पुरोगाम्यांनी त्या फैजची एक कविता, कविताने नज्म काढली होती की हम देखेंगे, लाजिम है कि हम भी देखेंगे, वो दिन की जिसका वादा है, जो लौहे अज़ल में लिखा है, हम भी देखेंगे. म्हणजे त्या फैजनी जियाउल हकच्या हुकुमशाही विरुद्ध तेव्हा काहीतरी ती नजम लिहिली होती, तर इथल्या लोकांनी मोदींच्या तथाकथित हुकुमशाही विरुद्ध ही नजम की हम कागज नहीं दिखाएंगे. पण सौदी अरेबियाला असं सांगायचं धाडस नाही की हम कागज नहीं दिखाएंगे, की आमचा पण धर्म आणि तुमचा पण धर्म एकच आहे आणि आम्हाला आमच्या तीर्थक्षेत्रांना भेट देण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. सौदी अरेबियासाठी कायदा महत्त्वाचा आहे, स्वच्छता महत्त्वाची आहे, सुरक्षा महत्त्वाची आहे. त्यांचं म्हणणं आहे उष्माघातात आम्हाला लोक बळी पडायला नकोत, चेंगराचेंगरीत आम्हाला लोक बळी पडायला नकोत, भिकारी आम्हाला इथे यायला नकोत. आणि त्यामुळे जो कोटा भारत सरकारशी निगोशिएट करून भारताला दिलेला आहे त्या कोट्यातनं जेवढ्या लोकांना यायचं तेवढ्याच लोकांनी यायचं. आणि ही वस्तुस्थिती आपल्याकडचे शांतिप्रिय लोक जेव्हा समजतील की कायदा हा महत्त्वाचा असतो. आपल्याकडे एक असं वागणं असतं की आम्हाला कायदा लागू होत नाही, आमच्यासाठी आमचा धर्माचा कायदा हा सगळ्यात महत्त्वाचा, देशाचा कायदा आमच्यासाठी महत्त्वाचा नाही. त्यांनी सौदी अरेबियाच्या या उदाहरणाकडे बघण्याची गरज आहे की सौदी अरेबियासाठी पण देशाचा कायदा किती महत्त्वाचा आहे आणि तो देशाचा कायदा काही कोणाची मनमानी करण्यासाठी नाही आहे. येणाऱ्या लोकांची सुरक्षितता, त्यांना चांगली, त्यांचा प्रवास चांगला व्हावा, त्यांना चांगल्या सुविधा मिळाव्या याच्यासाठी कायदा, नियम, कानून ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि जेव्हा कायदा पाळण्याची वृत्ती अंगीकारली जाईल तेव्हाच भारताचा खऱ्या अर्थाने समतोल असा विकास होऊ शकणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि या चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.